नमस्कार, अंगणवाडी सेविका व anganwadi मदतनीस ताई यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. खुशखबर आहे. अंगणवाडी सेविका व anganwadi मदतनीस ताई यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासंदर्भातला महत्त्वाचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्या GRमध्ये काय माहिती दिली आहे ती सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण या ठिकाणी बघू शकता, अंगणवाडी सेविका व anganwadi मदतनीस ताई यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांचा 29 जानेवारी 2026 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर यामध्ये बघा काय सांगितलं आहे की आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व anganwadi मदतनीस यांचे माहे जानेवारी 2026 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 नुसार आणि रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 178.72 कोटी एवढा निधी राज्य हिस्स्याचा आवश्यक निधी आयुक्त बालविकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता देत आहे. तर शासनाने या ठिकाणी 178 कोटी 72 लक्ष एवढा निधी अंगणवाडी सेविका व anganwadi मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी या विवरणपत्रानुसार निधी वितरित केलेला आहे. त्यानुसार आता अंगणवाडी सेविकाताई आणि anganwadi मदतनीसताई यांना जानेवारी महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता मिळण्यास मार्ग सुकर झालेला आहे. आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता जमा करण्यात येईल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. हा GR तुम्हाला बघायचा असेल तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त अंगणवाडी ताई, मदतनीस ताई यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.